मावशी बोल काहीतरी. अरे असत.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव Yash Sante. तर मी तुमच्यासाठी पुन्हा एक ब्लॉग घेऊन आलेलो आहे. तर सगळ्यांना पहिले हॅपी विंटर. हॅपी विंटर बोलण्याचं कारण म्हणजे मना तर सर्दी झाले. आता थंडी येऊन काही जास्त दिवस बी नाही झालं ना, मना सर्दी झाले. बरेच जणांना झाली असेल, तर कोणाला कोणाला झाले जरा कमेंट सेक्शनमध्ये सांगा. लगेच आपल्याला सर्दी होतं, एक अशी केली जास्ती खातो ना, मला की गला कफ वगैरे पकडतं. तर आज बरेच दिवसांच्या नाही बोलणार, कंटिन्यू जात आहो. 4 दिवस झालं मी जिमला कंटिन्यू जात आहो. तर आज रविवार आहे, तरी पण मी जिमला जाणार आहो. आणि जिमच्या जाऊन आल्यावर आपण एक ठिकाणी जाणार आहोत. त्या कुठं जाणार आहोत त्या मी नंतर सांगता आहो. तर आता सध्या तर बघा घरांक चालले त्या. मन्या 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 कसला भारी वाटतं. मा आवाज दिलाय दिलाय लगेच माव बोलतं, कसला भारी वाटतं मन्या. ए गोलू, गोलूचा नाश्ता पाणी चालू आहे. गोलू इकडे बघ, नाश्ता पाणी चालू. गोलू बिस्किट खाते. हा बघा कवऱ्या पंत्या आणल्या आईने. आता 22 तारखेला यांचा काहीतरी करायचा आहे, तो 22 तारखेच्या ब्लॉगमध्ये दिसल, तो तवा मी दाखवीन. आणि आई चपात्या बनवतं. तर 10:30 वाजल्यान जास्ती टाईम होईल जिमला जायला आपल्याला. तसं माझा टाईमच 10:30 वाजताचा आहे, मी 10:30ला जिमला जातो. तर चला आता रस्त्याने जाता आता केली पण जाव, कारण आज जास्त इंटेन्स वर्कआउट नाही करायचा काही. थोडासं जे वर्कआउट मिस झालं आणि ते आपल्याला करायचं आहे, तर बघू काय करायचं त्या. तर सध्या तर निघता, पुढं ब्लॉग बघत राहा. काटई नाक्यावर श्रीराम प्रभूंचा बॅनर लावलेला लाइटिंगवाला, तर यो बघा कसला भारी वाटतं. नंतर मग रच्चे पण येईन मी इथे दाखवायला कसं दिसतं त्या.
20 रुपयाला 5 पीस आणि 50 रुपयाला 15 पीस कंदमूळ मिळेल. खुशी आयुर्वेदिक कंदमूळ आहे. हे कंदमूळ Kidney stone.
कितीला रे? 20 ते 40 50 20 का दे.
स्टोन पिघळते, रक्त शुद्धी होते, पित्त कमी होते, खायला गुड, पोटात थंड. मावशी या स्वस्त आणि मस्त कंदमूळ आलेलं आहे. श्री रामजी 14 आयुर्वेदिक मावशी.
लोढामध्ये श्रीराम प्रभूची रॅली काढले, तर बोलो जय श्रीराम.
तर आता जिमला पोचल्या तर चेंजिंग रूम मध्ये जाऊ आणि तो रामफल खाऊ आणि अजून काही बी भंकाच करता मी ब्लॉग बघत राहा. खरं तू वसूल करतोय रे.
अरे तुम्ही रविवार तरी धरा, रविवार.
अरे आज आल्या 4 दिवस कंटिन्यू झाला येता, पण आज आल्या मी व्हिडिओ बनवायला आल्या, vlog बनवायला आल्या मी.
व्हिडिओ बनवायला येतो नुसता.
आपला विक्की दादा, किरण दादा काही येत नाही, त्याने 2 वर्षाचा गॅप घेतले त्यांनी चांगलाच.
किरण दादा झाले,
यो झाला का चांगला, बरा झाला का नाही?
किरण दादा झाले फ्रॅक्चर. अजून एक महिना, एक महिना करते, अजून काही बरा होणार तो. आता एक महिन्याचा कोर्स बाकी आहे, एक महिन्याचा कोर्स बाकी आहे करून राहिले. तो एक महिना काही पुरा होणार.
ते सॉसेस कुठे दाखवतो?
चिरू सर, रामफल कसं लागतं खायला?
एकदम टेस्टी आहे.
एकदम टेस्टी आहे, पण वडापाव आणले काही यार तुम्ही यार.
वडापाव नाही तो, कचोरी.
मग काय कचोरी काही बी असलं तरी यार तू फास्ट फूड खातो, मग आम्ही बी का करायचा?
यो तो मॅगीवाला कोण?
तरुण गिल, ए तरुण गिल बोलतो यार.
तरुण गिल.
अरे यार कचोरी खाऊ बॉडी बनाव ना चिरू सर.
मॅगीवाली कोण?
चिरू सर आज मोकाड आहे काय? काही काम नाही आज.
चला मग.
चला मग आता चला चला मग.
फक्त बस 1 वाजेपर्यंत.
माझाच ट्रेनर नाही आले, ट्रेनर गेले कॉम्पिटिशनला, माझा वर्कआउट घ्या चला. तर माझ्या 3 मसल बाकी आहेत मारायच्या, बायसेप्स, श्रग्स आणि काय बोलतात त्याला कार्ब्स. 3 मसल बाकी आहेत, मारून घेऊ पटापट आणि निघू, जास्त टाइमपास नाही करू. ते ही कार्ब्स मशीन आहे, हिच्या कार्ब्स मारून घेता मी पटापट. चिरू सर इथे थांबले मला स्पॉट करायला. वर्कआउट कमी, टाइमपास जास्ती. माझी रील बघता, शाबाश शाबाश, लाईक कर.
ए 2000 किती कमी आहे बघ.
गणेश सराची बाबा फॉलोईंग
लगेच सेलिब्रेट, लवकरच सेलिब्रेट करूया आपण.
5000 झाल्यावर सेलिब्रेट करू.
नक्की नाही, 2000 पण केलं झाल्यावर.
हां हां, इंस्टाग्रामला एकच अकाउंट आहे माझा. हां अपडेट कर ना, येऊ का देव सर कर. हा 300 पासून 3000 पर्यंतच्या जिम मध्ये जा, एक गोष्ट तुम्हाला कॉमनच भेटल, ती म्हणजे ट्रेनर. साला पोरीनाच ट्रेन करतात, आम्ही पोरीला जायचं कुठं? टॅग करा तुमच्या हरामी ट्रेनरला. तर आता मी रील टाकायचं पण चालू केले, रील बघा, रील लय फनी आहेत. तर आता घरात चालल्या तर पुढे ब्लॉग बघत राहा. तर आता मी घरा आल्या आणि संध्याकाळची आपल्याला आगासनला जायचा काय आज?
अखंड हरिनाम सप्ताह दिंडी निघणार.
तर आज आगासनमध्ये अखंड हरिनाम सप्ताह आहे, तर दिंडी निघणार आहे. तर आता जायचा 5 वाजता काही जायचा. तर मी आता फ्रेश वगैरे होता, खाता पिता ना झोपता जरा ना, पुढं बघत राहा.
A few moments later.
Golu तर माणसांसारखाच झोपतं.
मी माणसासारखा कुत्रा आव.
भॅस मुकाच काही बी जापतं यार पडकत.
अरे झोपले तर झोपून दे ना म्हणा, कला डिस्टर्ब करतो जा.
तर आता मी तयार वगैरे झाल्या, चेहऱ्याला विको टर्मरी लावले, घटकन गरम वाटतं आणि घटकन थंड वाटतं, असं का का माहिती. माझा सनस्क्रीन संपलाय ना, मग त्याची बाई मी विको टर्मरी लावली. तर आई आणि मी आता मॅचिंग झाल्या. हो, मिनी बी ग्रे कलरचाच घातले कपडा आणि पॅन्ट, आणि आईनी पण ग्रे कलरची साडी घातली. चला जरा आईची भंकास बघू आपण.
चल लवकर, कवा तयार होशील? सुगंधी मावशीचं 3 फोन झालं. हा, ती सागावची पोर बारकीशी भेटली ती मला, तर ती सांगतो दादा जाम भारी ब्लॉग बनवतो, रोज रोज बनवून टाक ना तू, बनविना ना काही ना. आली का ती दिवस झालं. ये बघ आता लवकर निघाचा, तर ही दुसरी ट्रॉपिक लागली. हा, ट्रॉपिक मध्ये टाइमपास होईल, तिकडे सगळी वाट बघतात.
बाई तुझ्या बेफिकर गवाता बेसली कावा सुट्टीचा पन्नासचा वाटा वारा घाली ते मावऱ्याला.
आता आगासनला पोचल्या, रात चालत जायला लागेल.
हो.
गाडी बाहेरच लावले, जवरा बी खालीला आता तेवढा सगळा पचल ढेकऱ्याचं तर चालू झालं म्हणा. कवा निघल पालखी? पालखीच निघल का?
हो.
बघा तर दाखवतो मी तुम्हाला.
आता येईल मांडवा.
येईल मांडवण लगेच. चालेल. अखंड हरिनाम सोहळा.
टोल नाका पावती फाडा. डेकोरेशन तर मस्त केले. आता सध्या पब्लिक तर इकडेशी नाही आहे, पब्लिक सगळी आतमध्ये ना पालखीचे जवळ, मराठी शाळेच्या जवळ पालखी आहे. तर चला आपण बी जाऊ आतमध्ये. हे सगळे इकडं संत महात्म्यांचा फोटो लावलेलं आहेत आणि इकडं बाजूला महाप्रसादासाठी मला तर वाटतं महाप्रसादालाच जागा असावी, तर आतमध्ये जाऊ आपण.
इथं नवी
लगेच टाइम हवा सगळा.
पालखी.
मावशी बोल काहीतरी. अरे असत.
तर गर्दी बघा कवरी आहेत, सगळी जण एकदम टिपटॉप तयार होऊन आल्यान. ही मामी पण आली माझी. गर्दी जाम आणि एवढे सगळे पब्लिकला फलार ठेवलेला, फलार म्हणजे फ्रूट सलाड ठेवलेला पब्लिकला एवढे. इकडेशी पालखी आहे, माईक साऊंड सिस्टीम सगळा काही बी आहे. आणि हे वाटतं माईक मॅन आहेत आपलं. जय श्रीराम बोला.
सोन्याचा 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 देव माझा मल्हारी सोन्याचा, सोन्याचा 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 देव माझा मल्हारी सोन्याचा, सोन्याचा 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 देव माझा मल्हारी सोन्याचा.
हा ग.
मला टाकून पळाले.
<clears throat>
अरे चिपकशील बिपकशील समजा. बाबा, 1 2 3 4 5 6 फोटोग्राफर. येईन अर्ध्या तासात. वायरिंग.
वहिनी पण आल्या आणि छोटी वहिनी पण आणि मोठी वहिनी पण आहे.
प्रभू श्री रामचंद्र भगवान की, पवन सुत हनुमान की. म्हणा श्रीराम जय राम जय जय राम, म्हणा श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, म्हणा श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, म्हणा श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम.
चला लवकर, गेटावर एक नंबर भेटतो.
तर जयेश दादाच्या घरान आल्या.
ना चुकलो ना पाटाला. वडापाव रस बाबा वाईस किती वर्ष झाली करत ना. हो. यो मंदिर हनुमंताचा.
यो हनुमंताचा मंदिर आहे, याला आता अपग्रेड केले. पहिले इथेशी खिडक्या वगैरे काहीतरी असायच्या, तर आई लहानपणी इकडेशी खेळायला यायची असं आई बोलतं.
गेला मला विठ्ठलाच्या नामाचा, नामाचा छंद लागला मला विठ्ठलाच्या नामाचा, विठ्ठलाच्या नामाचा छंद लागला मला विठ्ठलाच्या नामाचा, विठ्ठलाच्या नामाचा छंद लागला मला विठ्ठलाच्या नामाचा, विठ्ठलाच्या नामाचा, विठ्ठलाच्या नामाचा, विठ्ठलाच्या नामाचा. ज्ञानोबाला या सारिका आस्था पाठी राखा तुकोबाला या सारिका, ज्ञानोबाला या सारिका मला विठ्ठलाच्या नामाचा, विठ्ठलाच्या नामाचा छंद लागला मला विठ्ठलाच्या
पप्पा घरा.
जय श्रीराम.
बोल.
जय श्रीराम.
मामी इथं बघा कशी अशी जपत, मामा बी आहे.
Big fan, big fan. आईची इच्छा का आपल्या आजचे आणि आजीचे नावाची देणगी द्यायची, तर देणगी देता मी इथंशी. तुम्ही ब्लॉग बघत राहा.
देणगी दिले मिनी, पावती नंतर भेटल, तर चेतन दादा पावती देईल आपल्याला नंतर. तर आता घरात जाता.
ओमकार दादानी झेंडा दिले मला, माझं कामच स्पीड झालं. आता उद्या गाडीला लावताना गाडी नुसती हिंडवता. ओमकार दादानी एक नंबर काम केले. तर आता घरात चालल्या, तर पुढं ब्लॉग बघत राहा.
आता काटई नाक्यावर जाताव, तुम्हाला दाखवता मी श्रीराम प्रभूंचा लाइटिंगवाला बॅनर कसा दिसतो त्या. म्हणजे बघा कसला भारी वाटतं. अरे ब्राईटनेस वाटा कमी करू बघा कसला भारी वाटतं बॅनर. आणि पब्लिक बी जमले इथे, अशी फोटो बिटो करतात सगळी जण.
आता घरा आल्या आणि यो ना मोठा झेंडा, रास मोठा झेंडा. ओमकार दादानी कामच फिट केले एकदम. तर ठीक आहे, हा ब्लॉग कसा वाटला ते सांगा आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू.